नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधील इंदिरानगर परिसरातील शौचालयाची नियमित स्वच्छता करावी आणि या भागातील सार्वजनिक शौचालय आणि मुतारी दुरुस्त करावी अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून शहराध्यक्ष सौरभ लांडगे यांनी नगरपालिकेकडे निवेदनाद्वारे केली आहे. मुख्याधिकारी सचिन पाटील यांना निवेदन देण्यात आलं असून त्वरित या शौचालयाची दुरुस्ती आणि स्वच्छता करावी आणि साचलेला कचरा दूर करावा, कारण या कचऱ्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधीचे साम्राज्य पसरले, नागरिकांचा आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने त्वरित हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून केल्या असून हा प्रश्न त्वरित मार्गी न लागल्यास आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सौरभ लांडगे यांनी दिलाय. यावेळी नितेश राठोड, मुस्तकीम पटेल, बाबा फरास, राज बिराजदार, अब्रार बागवान, एम जी शेख, राजा जमादार, मुजम्मिल पिरजादे, रोहन चव्हाण, ओमकार राठोड आदी कार्यकर्ते उपस्थित होते.